कधी मिळणार? मी मेल्यानंतर मिळणार का? मेल्याने मला पार एकदम रस्त्यावर आणले. हो, मी नयना मारुती पवार, रा राहणार पारुंडे. मी माझ्या नवऱ्याने इथे महाजनाळी अंबर परदेशी ह्यांच्या बिल्डिंगमध्ये दोन फ्लॅट घेतलेले, पण सुरुवातीला आम्ही थांब राहत होतो. त्यानंतर माझ्या नवऱ्याचं निधन झाल्यानंतर मी मुलांबरोबर दोन हजार दहा साली.
फ्लॅट कधी घेतले होते तुम्ही? फ्लॅट कधी घेतले होते? दोन हजार दहामध्ये.
हो हो, राहायला आलो होतो.
त्यानंतर तुम्ही इथं राहायला आले. बरं, नंतर
नंतर त्यांची तब्येत खराब झाली म्हणताना मी त्यांना घेऊन मुंबईसारख्या ठिकाणी गेले.
उपचारासाठी.
त्यानंतर उपचारासाठी त्यांना घेऊन गेले.
हं.
तर त्यानंतर मग त्यांचं निधन झाल्यानंतर मी
म्हणजे तदनंतर तुम्ही इकडे फ्लॅटकडे आले नाही?
मध्ये आले होते एकदा, तर त्यांनी माझ्याकडून चावी घेतलेली. मुलाचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, त्या लग्नासाठी चावी घेतलेली.
कशासाठी? बरं,
परत आज सगळ्यात ती चावी मला काय त्यांनी दिली नाही. मी
म्हणजे फ्लॅट तर तुमचेच आहेत ना, तुम्ही पैसे दिलेत ना.
माझे माझे फ्लॅट असूनही मला ती चावी दिली नाही त्यांनी आज तक.
हं.
आणि आता त्या दिवशी आता त्यांनी भाडोत्री ठेवलेत, त्यांनीच भाडोत्री ठेवलेत.
मग आता तिथं कोण राहतंय? हां, त्यांनीच परस्पर. हं.
आणि मी त्या दिवशी रूमवर गेले तर मला एवढंच सांगण्यात आलं का तुमचं आता इथं काही नाही, इथून तुम्ही आपले निघून जा म्हणून.
नाही, फ्लॅट घेतलं याचं काय तुमच्याकडे आहे का पुरावा?
आहे ना, पुरावे आहेत माझ्याकडे. हे काय
काय केलंय तुम्ही त्याचं? म्हणजे साठीखत केलंय, खरेदी खत?
साठेखत साठेखत केलेलं आहे.
खरेदी खत का नाही केलं मग?
खरेदी खत तिथे होतच नाही. त्यांनी ते पार्किंग दिली नाही, त्याच्यामुळं ते खरेदी खत होतच नाही आहे तिथे.
आणि तुम्ही त्यांना जी रक्कम दिली ती चेकने दिली, रोख दिली, कशी दिली?
चेक रोख दोन्ही यांनी दिले.
आणि त्याचा पुरावा
पुरावा आहे माझ्याकडे.
काय आहे?
हे काय पावत्या आहेत ना,
म्हणजे त्या रकमेच्या पावत्या आहेत.
आहेत.
हं. बरं, मग आता आत्ता काय तुमची भूमिका?
आता ते मला पार म्हणजे तिथे ते येऊनच नाही, तुमचं काही नाही. तुम्ही मी आत्ता चार दिवस चार महिन्यापूर्वी गेले तेव्हा पण मला त्यांनी सांगितलं तुमचं इथं काही नाही, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करू शकता. मी आता सोमवारपासून मी उपोषणाला बसणार आहे. म्हातारपणाची सगळी पुंजी आम्ही त्याच्या याच्यामध्ये लावली आणि तेव्हा आज आम्हाला बिलकुल तिथे हे करत नाही आहे. आणि काही उडवा उडवीची उत्तरं देतो. मी कुठं जग जगायचं, कुठं राहायचं? मुलं पण मला बघणार नाहीत, काय नाही. मी कुठं राहू, कुठं राहू आणि कुठं माझं जीव शेवट करू? प्रत्येक गोष्टीला ह्याने मला आज मी किती वर्ष झाले मी सारखी रडते, जाऊन तिथं बोलते त्याला, पण तो मला काही दाद देत नाही. मला ह्याचा न्याय द्यावा. मी उपोषणाला बसणार आहे. या मला उद्या कमी जास्त काही झालं तर माझं सगळं जे काय काही होईल त्याला जबाबदार हा अंबर परदेशी राहील. मला उद्या काही पण होऊ शकतं.
रडू नका, रडू नका, तुम्हाला न्याय मिळेल. तुम्ही रडून काय होणार आहे?
कधी मिळणार? मी मेल्यानंतर मिळणार का? मेल्याने मला पार एकदम रस्त्यावर आणले. काही त्याचं खरं नाही. आत्ता एक तासापूर्वी ताबा देतो, चेक देतो म्हणून सांगितलं, ते पण त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आता म्हणतो नाही, मिळणारच नाही काही.